नंदीपक्ष म्हणजे काय? श्रावण महिन्यात जसा पूर्ण श्रावण आपण महादेवांचे व्रत आणि आराधना करतो, शिवपूजा करतो, त्याचप्रमाणे महाशिवरात्रीच्या 7 दिवस अगोदर आणि महाशिवरात्रीच्या 7 दिवस नंतर हा नंदीपक्ष असतो. तर ओम नमः शिवाय. 2025ला 26 फेब्रुवारीला महाशिवरात्री आहे. तर या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीचे लग्न झाले होते. हा दिवस शिवभक्त अगदी उत्साहाने आणि आनंदाने साजरा करतात. या दिवशी केलेल्या शिवपूजेने आणि आराधनेने भगवान शंकर आपल्याला करोडो गुणा खूप अधिक फळ देतात. तर या दिवशी आपण नंदीपक्ष असतो. तर हा नंदीपक्ष कधीपासून असतो? तर 19 फेब्रुवारी पासून ते 5 मार्च पर्यंत 15 दिवस नंदीपक्ष आहे. तर उद्यापासून 19 फेब्रुवारी पासून आपण या नंदी पक्षात साधना करायची आहे. तर ती साधना कोणती? तर महादेवांचे जे शिवपंचाक्षरी स्तोत्र आहे, नागेंद्र हराय त्रिलोचनाय भस्मांड रागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय, हे जे महादेवांचे शिवपंचाक्षर स्तोत्र आहे, हे स्तोत्र आपण पठण करायचे आहे. 11 वेळा, 21 वेळा, 41 वेळा, जसे तुम्हाला जमेल त्या प्रकारे मंदिरात बसून किंवा आपल्या देवघरामध्ये आसन घालून बसून आपण हे स्तोत्र पठण करायचे आहे. तर हे स्तोत्र पठण केल्यामुळे भगवान शिवांची आपल्यावर कृपा होते. या महाशिवरात्रीच्या पर्वात शिवलहरी पृथ्वीवर आलेल्या असतात आणि आपण शिवपूजा, शिव आराधना केल्यामुळे आपल्याकडे त्या जास्तीत जास्त शिवलहरी आकृष्ट होतात. त्यामुळे आपण केलेली साधना सिद्धीस जाते आणि भगवान शिवांची आपल्यावर कृपा होते. तर यावर्षी महाशिवरात्री अगदी मोठ्या उत्साहाने आपण साजरी करायची आहे, कारण यावर्षी 144 वर्षांनी महाकुंभमेळा आला आहे. त्यामुळे ह्या वर्षी जी महाशिवरात्री आली आहे ती अगदी मोठी पर्वणी आहे. त्यामुळे या शिवरात्री वेळी आपण जी साधना आणि आराधना करणार आहोत त्यामुळे आपल्याला शिव कृपा प्राप्त होणार आहे आणि शिवकृपा.